यानंतर इयत्ता सहावीमधील मुलगा कुणाल याला मी या ठिकाणी हॉट सीटवर बसण्यासाठी आमंत्रित करतोय. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. याचा अगोदर परिचय करून घेऊया आपण. तुझं नाव सांग, पूर्ण नाव.
माझं नाव कुणाल विजय आहिरे, वर्ग सहावा.
वर्ग सहावा. किती रुपये जिंकायचे?
100.
100 रुपये. ठीक आहे, बघू आपण आता किती रुपये जिंकतो. पहा, खेळाची सुरुवात करूयात. पहिला प्रश्न कुणालसाठी. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
पुणे.
महाराष्ट्राची पर्याय ऐकून घ्या अगोदर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? नाशिक, नागपूर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर.
पुणे.
पुणे. उत्तर पर्याय ऐकायच्या अगोदर दिलं होतं, तू लॉक करायचंय का?
हो.
ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. टाळ्या वाजवा. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. ठीक आहे, 10 रुपये जिंकलेले आहेत. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे लोहपुरुष, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखलं जातं? भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखलं जातं? लोकमान्य टिळक, सावरकर, सरदार वल्लभभाई पटेल आणि सुभाषचंद्र बोस.
सरदार वल्लभभाई पटेल.
सरदार वल्लभभाई पटेल. लॉक करायचं उत्तर? 100%. का लाईफलाईन वापरायची?
नाही.
नाही. पहा, सरदार वल्लभभाई पटेल हे उत्तर लॉक केलेलं आहे आणि उत्तर बरोबर आहे. पहा, 2 प्रश्नांची उत्तर बरोबर दिलेले, 20 रुपये आता जिंकलेले आहेत. अजून किती प्रश्नांची द्यायची बरोबर तुला? 3 प्रश्नांची, म्हणजे तू 50 रुपये जिंकशील, बरोबर आहे की नाही? हा, आता मला सांग की आपण आपला जो भारत देश आहे तो लोकशाही देश आहे, बरोबर आहे की नाही? आपण या ठिकाणी आपल्या नेत्यांना निवडून देत असतो मतदान करून. तर मतदान हा जो अधिकार आहे तो मिळवण्यासाठी आपलं वय किती असायला पाहिजे? मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी आपलं वय किती असायला पाहिजे? पर्याय 15 वर्ष, 21 वर्ष, 18 वर्ष आणि 20 वर्ष. 15 वर्ष, 21 वर्ष, 18 वर्ष आणि 20 वर्ष.
18 वर्ष.
18 वर्ष. 18 वर्ष लॉक करायचे? कॉन्फिडन्स आहे पूर्ण? लाईफ लाईन वापरायची?
नाही.
नाही, 18 वर्ष लॉक करायचे. ठीक आहे, 18 वर्ष उत्तर सांगितलेलं आहे आणि उत्तर बरोबर आहे. 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले. 18 वर्ष. तुझ्यासाठी चौथा प्रश्न आहे. शिक्षक दिन आपण साजरा करतो दरवर्षी, तर शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो?
तारीख सांगायची. तर 4 पर्याय. शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? 14 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर, 5 सप्टेंबर आणि 26 जानेवारी. 14 नोव्हेंबर, 2 ऑक्टोबर, 5 सप्टेंबर आणि 26 जानेवारी.
5 सप्टेंबर.
5 सप्टेंबर उत्तर दिलेले. लॉक करायचं?
हो.
लाईफलाईन वापरायची?
नाही.
नाही. 5 सप्टेंबर या दिवशी आपण कोणता दिन साजरा करतो? शिक्षक दिन. उत्तर बरोबर आहे. 40 रुपये जिंकलेले आहेत आणि 50 रुपयासाठी तुला शेवटचा प्रश्न 50 रुपयांसाठी. आपली जी सूर्यमाला आहे त्याला सौरमाला पण म्हणतो आपण.
हो.
तर त्या सौरमालेमध्ये एक ग्रह असा आहे की त्याचा रंग लाल आहे, त्याला लाल ग्रह म्हणून ओळखलं जातं. तर तो लाल ग्रह कोणता? तर पर्याय आहेत शुक्र, बुध, मंगळ आणि युरेनस. लाल ग्रह, खाली बोलायचं नाही कोणी. लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखलं जातं? शुक्र, बुध, मंगळ, युरेनस. पाचवा प्रश्न आहे महत्वाचा. हा जर बरोबर उत्तर दिलं तरच तुला 50 रुपये मिळतील. चुकीचं उत्तर दिलं तर एकही रुपये मिळणार नाही. आणि दोन लाईफलाईन सुद्धा आहे तुझ्याकडे.
सर, ऑप्शन काय आहे?
ठीक आहे, ऑप्शन परत सांगतो. शुक्र, बुध, मंगळ आणि युरेनस.
शुक्र, मंगळ.
शुक्र, बुध, मंगळ आणि युरेनस.
मंगळ.
मंगळ. कॉन्फिडन्स आहे तुला 100% हेच उत्तर असेल? लाईफलाईन वापरतो?
नाही.
नाही. पहा, मंगळ उत्तर दिलेलं आहे. थोडंसं गोंधळलेली, थांबा, गोंधळलेली परिस्थिती आहे त्याची, तरी पण लॉक करायला सांगितलेलं आहे मंगळ उत्तर. पहा, मंगळ उत्तर. इथं आता मुलांना आपण विचारूयात. 50 रुपयाचा प्रश्न आहे, बरोबर आहे की नाही? तर मंगळ उत्तर बरोबर आहे का चूक आहे सर्वांनी सांगायचं. बरोबर आहे. सर्वांचा कौल आलेला आहे की मंगळ उत्तर बरोबर आहे आणि बरोबर आहे उत्तर. 5 प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. 50 रुपये आता हा जिंकलेला आहे, बरोबर आहे की नाही? आता अजून बघूयात 100 रुपये जिंकतो की नाही. दोन्ही लाईफ लाईन तुझ्या अजून बाकी आहेत. तुझ्यासाठी पुढचा प्रश्न आहे, शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? रायगड, राजगड, प्रतापगड आणि शिवनेरी.
शिवनेरी किल्ला.
पहा, एकदम फास्ट उत्तर दिलेलं आहे. पहा, शिवनेरी किल्ला आणि उत्तर बरोबर आहे, शिवनेरी किल्ला. पहा, सहा प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले आहेत.
बघा, अजून 4 प्रश्न तू दूर आहे 100 रुपये जिंकण्यापासून. ठीक आहे, तुला काय वाटतं, जिंकशील का 100 रुपये?
हो.
ठीक आहे, आम्हाला पण वाटतं की जिंकू शकतो. याच पद्धतीनं, याच कॉन्फिडन्सनं उत्तर दे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे तुझ्यासाठी. महाबळेश्वर, महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे, महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय आहेत पहा, पुणे, नाशिक, सातारा आणि रत्नागिरी. पुणे, नाशिक, सातारा आणि रत्नागिरी. सातवा प्रश्न आहे, महाबळेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे, नाशिक, सातारा आणि रत्नागिरी. लाईफलाईन सुद्धा आहेत.
50-50 सर.
हा, लाईफलाईन वापरायचं ठरवलेलं पहा, 50-50. याच्यामध्ये 2 चुकीचे उत्तर कॅन्सल होतील आणि 2च पर्याय राहतील. त्या 2 पर्यायापैकी एक उत्तर असेल. ठीक आहे, आता पुणे आणि सातारा हे 2 पर्याय आहेत तुझ्यासमोर, पुणे आणि सातारा. त्यापैकी महाबळेश्वर हे जे ठिकाण आहे थंड हवेचं कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
सातारा. सातारा.
सातारा उत्तर दिलेले, लॉक करायचंय.
हो.
पहा, जर उत्तर चुकलं तर तुझे सहाव्या प्रश्नाचे जे 10 रुपये ते पण जातील, फक्त 50 मिळतील आणि उत्तर जर बरोबर आलं तर तुला 70 रुपये मिळतील. सातारा उत्तर लॉक करायचं.
हो.
ठीक आहे, लॉक केलेलं आहे सातारा आणि उत्तर अगदी बरोबर आहे. 5 70 रुपये जिंकलेले आहेत. फक्त 3 प्रश्न दूर आहे. किती प्रश्न?
तीन.
3 प्रश्न. आपला पहिला शतकवीर होण्याचा मान याला मिळू शकतो. 100 रुपये आतापर्यंत कोणी जिंकलेलं नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुझ्यासाठी. आपल्या जिल्ह्यामध्ये जायकवाडी धरण आहे पैठणला, बरोबर आहे? तर ते धरण कोणत्या नदीवर आहे? कृष्णा, भीमा, गोदावरी आणि कोयना. कृष्णा, भीमा, गोदावरी आणि कोयना.
कृष्णा.
कृष्णा लॉक करायचं.
हो.
एक हेल्पलाईन वापरलेली, एक अजून शिल्लक आहे. कृष्णा, भीमा, गोदावरी आणि कोयना.
कृष्णा.
कृष्णा लॉक करायचं, हेल्पलाईन नाही वापरायची.
हो.
ठीक आहे, बघा कृष्णा नदी हे उत्तर सांगितलेलं आहे आणि उत्तर चुकलेलं आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे. लाईफलाईन वापरली जर असती तर कदाचित उत्तर बरोबर आलं असतं. तर आपण प्रेक्षकांमध्ये विचारू की कोणाला हे उत्तर येत होतं. चल ये समोर.
गोदावरी.
गोदावरी उत्तर बरोबर दिलेले. लाईफलाईनचा जर वापर केला असता तर तुला हा पण प्रश्न तुझा बरोबर आला असता. ठीक आहे, काही हरकत नाही. सर्वांनी टाळ्या वाजवा. अगदी छान उत्तर दिलेले आहेत. अवघड प्रश्नांची सुद्धा चांगल्या आत्मविश्वासाने उत्तर दिलेले आहेत. बस खाली. 50 रुपये हा जिंकलेला आहे.
यानंतर पाचवीमध्ये आपण मुलीमध्ये फरान शेवटी घेऊ हाजरा. पाचवीमध्ये मुलींमध्ये हाजराईने आपल्या प्रश्नाचे उत्तर दिले होते, तिची या ठिकाणी हॉटसीटसाठी निवड झालेली आहे. बसून घे. सर्वात अगोदर तुझा परिचय सांग सर्वांना. माईक घे. तुझं पूर्ण नाव मोठ्या आवाजात.
माझे नाव हाजरा सद्दाम बेग, वर्ग पाचवा.
वर्ग पाचवा. किती रुपये जिंकायचे तुला? किती रुपये जिंकायचे?
50 किंवा 70.
50च? 100 नाही जिंकायचे?
जिंकायचे.
का तुला 50 रुपये जिंकायचे, बरोबर आहे. 100 जिंकले 50 मला द्यावं लागतील. चालेल? <laughs> ठीक आहे, बघूया किती रुपये जिंकते हाजरा. लक्ष द्या, खेळाची सुरुवात करूयात आपण. पहिला प्रश्न हाजरा हिच्यासाठी. थोडा वाढव रे, थोडासा, बस. हाजरा हिच्यासाठी पहिला प्रश्न मी विचारतोय. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पर्याय आहेत सिंह, हत्ती, वाघ आणि चित्ता. खालून बोलायचं नाही कोणीच. सिंह, हत्ती, वाघ आणि चित्ता.
वाघ.
वाघ. लॉक करायचं उत्तर. वाघ हे उत्तर दिलेलं आहे. तो माईक बंद आहे, तिला असं देऊ द्या. वाघ हे उत्तर दिलेलं आहे, लॉक केलेलं आहे. उत्तर अगदी बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. 10 रुपये तू जिंकलेले आहेस. ठीक आहे, याच पद्धतीने उत्तर देत राहत. तुला किती रुपये जिंकायचे? 50 जिंकायचे, 100? 100. मोठ्यानं बोलते, तुझा आवाज जाणार नाही ना, माईक समोर घेऊन बोलायचं.
100.
100 रुपये जिंकायचे. ठीक आहे, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. आपली ही जी झाडं असतात, झाडं सुद्धा श्वसन करतात, बरोबर आहे की नाही? श्वास घेतात. तर श्वास घेण्यासाठी झाडे कोणत्या वायूचा वापर करतात किंवा कोणता वायू घेतात? ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि hydrogen.
Carbon dioxide.
Oxygen, nitrogen, carbon dioxide आणि hydrogen.
Carbon oxide, carbon dioxide.
Carbon dioxide. Lock करायचं का लाईफलाईन वापरायचं? कार्बन डायऑक्साईड हे उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर बरोबर आहे. दोन प्रश्नांचे उत्तर बरोबर दिलेले. टाळ्या वाजवा जोरात. तुझ्यासाठी तिसरा प्रश्न आहे.
क्रिकेटच्या खेळात किती खेळाडू असतात? क्रिकेटच्या खेळात एका संघामध्ये किती खेळाडू असतात? पर्याय आहेत 9, 10, 11 आणि 12.
11.
11. लॉक करायचं 11 उत्तर. ठीक आहे, उत्तर बरोबर आहे. क्रिकेटच्या एका संघामध्ये 11 खेळाडू असतात. 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेली आहेत. तुझ्यासाठी चौथा प्रश्न, अजून 2 प्रश्नाची जर बरोबर उत्तर दिली तर तुला 50 रुपये मिळतील. 40 रुपयांसाठी चौथा प्रश्न आहे. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? पृथ्वी, मंगळ, गुरु आणि शनी. आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? पृथ्वी, मंगळ, गुरु आणि शनी. 40 रुपयांसाठी प्रश्न आहे.
हेल्पलाईन.
हेल्पलाईन वापरायची. 2 हेल्पलाईन आहेत, त्यापैकी कोणती वापरणार?
2.
पहिली हेल्पलाईन आहे आस्क अ फ्रेंड, तुझ्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला तू विचारू शकते उत्तर. आणि दुसरी आहे 50-50, त्यामध्ये 2 पर्याय कॅन्सल होतील.
50-50.
50-50 वापरायची. ठीक आहे. अगोदर पृथ्वी, मंगळ, गुरु आणि शनी असे पर्याय होते. आता त्यातले 2 कॅन्सल होतील. आता तुझ्यासमोर पर्याय आहेत मंगळ आणि गुरु.
गुरु.
गुरु हे उत्तर दिलेलं आहे. लॉक करायचंय 100%. उत्तर बरोबर आहे. चौथ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. हेल्पलाईनचा वापर केलेला आहे, परंतु उत्तर बरोबर आलेलं आहे. आता शेवटचा पाचवा प्रश्न तुझ्यासाठी. या प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर तुला 50 रुपये मिळतील. ठीक आहे. आणि या प्रश्नाचं जर उत्तर चुकलं तर तू जिंकलेले जे 40 रुपये आहेत ते तुला मिळणार नाहीत. पाचवा प्रश्न आहे तुझ्यासाठी. मानवी शरीरामध्ये एकूण किती हाडे असतात? मानवी शरीरामध्ये, आता मानवी शरीरामध्ये म्हणजे प्रौढ व्यक्तीच्या, आलं लक्षात? कारण की लहान बाळाच्या शरीरामध्ये आणि मोठ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये हाडांची संख्या वेगवेगळी असते. ठीक आहे. मग मोठ्या व्यक्तीच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? पर्याय आहे 208, 206, 210 आणि 300. 208, 206, 210 आणि 300. एक लाईफलाईन शिल्लक आहे.
ती वापरायची.
लाईफलाईन वापरायची. एकच लाईफलाईन शिल्लक आहे याची, आस्क अ फ्रेंड. तर तू तुझ्या एखाद्या मित्राला विचारू शकते याचं उत्तर. हा हा, चल दीपाली, दीपालीला बोलवलेलं आहे हिने. मानवी शरीरामध्ये एकूण किती हाडे असतात? 208, 206, 210 आणि 300.
206.
206. 206 उत्तर दिलेलं आहे पाहिजे. लॉक करायचंय का?
हो.
ठीक आहे, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी.
206, 50 रुपये जिंकलेले आहे. आता 60 रुपयांसाठी पुढचा प्रश्न आहे तुझ्यासाठी की मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखलं जातं? एक शास्त्रज्ञ आहेत, नाव पर्याय ऐकून घ्या अगोदर, त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणतो. ठीक आहे. Doctor Homi Bhabha, CV Raman, doctor APJ Abdul Kalam आणि Vikram Sarabhai.
Doctor APJ Abdul Kalam.
Doctor APJ Abdul Kalam असं उत्तर दिलेलं आहे. काय वाटतं, उत्तर बरोबर असेल का चुकीचं असेल? बरोबर आहे उत्तर, डॉक्टर APJ Abdul Kalam. 60 रुपये जिंकलेले आहेस. ठीक आहे. अजून फक्त आता किती प्रश्नांची उत्तर बरोबर द्यायची आहे? 4 प्रश्नांची. 70 रुपयांसाठी पुढचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामधील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता? मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि गडचिरोली. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि गडचिरोली. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. महाराष्ट्रामधील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता? आकाराने सर्वात कमी असलेला जिल्हा. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि गडचिरोली.
मुंबई.
मुंबई शहर का मुंबई उपनगर?
मुंबई उपनगर.
मुंबई उपनगर. लॉक करायचंय 100%. आता दोन्ही लाईफलाईन तू वापरलेले आहेत, त्यामुळे तुला स्वतःलाच उत्तर द्यावं लागेल. आणि उत्तर जर येत नसेल तर तू खेळ सोडून पण देऊ शकते उत्तर न देता. तू जर खेळ सोडला तर तुला 60 रुपये मिळतील आणि तू जर उत्तर दिलं आणि ते जर चुकलं तर तुला फक्त 50 रुपये मिळतील. तर काय करायचंय? उत्तर द्यायचंय, द्यायचंय.
उत्तर.
मुंबई उपनगर. मुंबई उपनगर हे उत्तर दिलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला? परत विचारतो मी, उत्तर बरोबर असेल का चुकीचं असेल? चूक असेल. मग बरोबर उत्तर काय याचं? नाही, ठाणे पण नाही, मुंबई शहर. चल ये समोर येऊन सांग.
मुंबई शहर.
पहा, मुंबई शहर हा जो जिल्हा आहे तो क्षेत्रफळाने सर्वात छोटा आहे. ठीक आहे. तर उत्तर चुकलेलं आहे. 50 रुपये जिंकलेले आहे. फक्त 7व्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे. काही हरकत नाही. सर्वांनी टाळ्या वाजवा, दोघांसाठी पण टाळ्या वाजवा. जोरात टाळ्या पाहिजेत. पहा, अगदी छान प्रयत्न केलेला आहे. 50 रुपये जिंकलेले आहे आणि हिचा खेळ आता या ठिकाणी संपलेला आहे. तू जाऊ शकते खाली. पहा, आता शेवटचा स्पर्धक आहे. सर्वांनी व्यवस्थित शांततेमध्ये लक्ष द्या. कोण आहे? फरहान. पहा, फरहान पठाण याला मी या ठिकाणी आमंत्रित करतोय हॉट सीटवर बसण्यासाठी. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
आपला शेवटचा स्पर्धक आहे. सर्वप्रथम आपण परिचय करून घेऊयात.
माझं नाव फरहान आसिफ पठाण, वर्ग पाचवा.
वर्ग पाचवा. किती रुपये जिंकायचे?
100.
100 जिंकायचे. ठीक आहे, पाहूया आपण किती रुपये जिंकतोय. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. खेळाची आपण सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न, आकाश. आकाश हा एक शब्द आहे, तर आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय आहेत सागर, नभ, धरणी आणि पावक.
नभ.
नभ लॉक करायचंय?
हो.
लाईफलाईन वापरायची नाही. सागर या शब्दाचा समानार्थी शब्द नभ हे उत्तर सांगितलेलं आहे आणि उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. टाळ्या वाजवा म्हणायची वेळ येऊ देऊ नका. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, 10 रुपये तू जिंकलेले आहेस. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आहे. आपल्या पृथ्वीवर 5 महासागर आहेत, तर यापैकी सर्वात मोठा महासागर कोणता? हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर आणि आर्क्टिक महासागर.
पॅसिफिक.
पॅसिफिक लॉक करायचं?
हो.
पॅसिफिक महासागर असं उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. 20 रुपये यांनी जिंकलेले आहेत. अजून 3 प्रश्नांची उत्तर बरोबर दिली तर तुला किती रुपये मिळतील? 50 रुपये मिळतील. ठीक आहे, तुझ्यासाठी तिसरा प्रश्न आहे. पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता? पृथ्वीवरील सर्वात वेगवान, वेगवान म्हणजे सर्वात जलद धावणारा प्राणी कोणता?
वेगवान.
वाघ, चित्ता, घोडा आणि हरिण.
चित्ता.
चित्ता बरोबर उत्तर आहे.
हो.
चित्ता लॉक करायचं का काही डाऊट आहे?
हो.
नाही. चित्ता उत्तर दिलेलं आहे, उत्तर बरोबर आहे. 30 रुपये जिंकलेले आहेत. अजून बघूयात 50 रुपये जिंकतो की नाही. याच्यासाठी चौथा प्रश्न आहे. पूर्वी जेवण करत असताना ताटावर जेवत नव्हते, एक विशिष्ट झाड होतं, त्या झाडाच्या पानांचा ते वापर करायचे. तर मला सांगायचं की पूर्वी जेवणासाठी कोणत्या झाडाचं पान वापरत होते? कडुनिंब, केळी, वड आणि पिंपळ.
केळी.
केळी लॉक करायचं?
हो.
ठीक आहे. पहा, चौथ्या प्रश्नाचं उत्तर पण बरोबर दिलेलं आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. आजही आपण कधी मध्ये केळीच्या पानावर जेवतो, बरोबर आहे की नाही? का जेवतो रे आपण केळीच्या पानावर? पहा, त्याचं एक शास्त्रीय कारण आहे. तर मला सर्वांनी काय करायचं, उद्या येताना, सोमवारी येताना त्याचं कारण शोधून आणायचंय की आपण केळीच्या पानावरच का जेवतो. ठीक आहे. हा पुढचा प्रश्न आहे 50 रुपयांसाठी.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आहेत कृष्णा, गोदावरी, तापी आणि भीमा.
गोदावरी.
गोदावरी लॉक करायचं का लाईफलाईन वापरतो?
हो.
जर तुझा हा प्रश्न चुकला तर तुला एकही रुपया मिळणार नाही.
गोदावरी.
पाचवा प्रश्न आहे.
गोदावरी.
लॉक करायचं गोदावरी? ठीक आहे. कोणती नदी आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी? कोण सांगतं? सांगा सर्वांनी मोठ्या आवाजात. गोदावरी म्हणजे उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या. एकाही लाईफलाईनचा वापर न करता 5 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. 50 रुपये हा जिंकलेला आहे. अजून बघूयात उरलेले 50 रुपये हा जिंकतो की नाही. 60 रुपयांसाठी तुला प्रश्न आहे. महाराष्ट्रामधील संत्री या फळासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? संत्री. जळगाव, नागपूर, नाशिक आणि सोलापूर.
नागपूर.
नागपूर लॉक करायचं नागपूर?
हो.
ठीक आहे, बरोबर उत्तर आहे नागपूर. 60 रुपये जिंकलेले आहे. अजून 2 लाईफ लाईन शिल्लक आहेत. सातवा प्रश्न, कोणत्या जिल्ह्याला कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं? कुस्तीगिरांचा जिल्हा. सांगली, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर. कुस्तीगिरांचा जिल्हा सांगली, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर.
कोल्हापूर.
कोल्हापूर. लाईफलाईन वापरायची नाही, 100% बरोबर उत्तर असेल कोल्हापूर.
हो. कोल्हापूर.
कोल्हापूर लॉक करायचं? ठीक आहे, उत्तर बरोबर दिलेलं आहे कोल्हापूर. 7 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेले, एकाही लाईफलाईनचा वापर केलेला नाही. आता फक्त तो 3 प्रश्न दूर आहे. किती प्रश्न?
3.
3 प्रश्न. तर तुझ्यासाठी 80 रुपयांसाठी प्रश्न आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? पर्याय आहेत वाघ, शेकरू, हत्ती आणि बिबट्या.
शेकरू.
शेकरू हे उत्तर दिलेलं आहे. लॉक करायचं?
हो.
100%. लाईफलाईन नाही.
नाही.
पण अगदी आत्मविश्वासाने उत्तर दिलेलं आहे शेकरू आणि उत्तर बरोबर आहे. पण आपल्याला आता 80 रुपये तू जिंकलेले आहेस. आता फक्त 2च प्रश्न तू दूर आहेस. पहिला शतकवीर बनू शकतो. आज आतापर्यंत कोणी 100 रुपये जिंकलेले नाहीत. व्यवस्थित उत्तर दे. 2 प्रश्न आहेत, 2 लाईफलाईन सुद्धा शिल्लक आहेत. तुझ्यासाठी पुढचा प्रश्न आहे.
महाराष्ट्र राज्याची स्थापना किंवा निर्मिती कधी झाली? महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? पर्याय आहेत 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1960, 26 जानेवारी 1950 आणि 1 मे 1950.
1 मे 1960.
1 मे 1960 कन्फर्म?
हो.
लॉक करायचं?
हो.
लाईफलाईन नाही वापरायची. 1 मे 1960 हे उत्तर दिलेलं आहे आणि खालून टाळ्यांचा आवाज आलेला आहे, याचा अर्थ उत्तर बरोबर आहे. आणि सर्वात शेवटचा प्रश्न 100 रुपयांसाठी. बघा, एकही लाईफलाईनचा वापर केलेला नाही. तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? पर्याय आहेत आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे आणि ताराबाई शिंदे. आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे. पहिल्या महिला शिक्षिका.
लाईफ
हा, शेवटच्या प्रश्नाला लाईफलाईन वापरायची ठरवलेली आहे. कोणती वापरणार?
50-50.
50-50 लाईफलाईन. बघ, आता 4 पर्याय आहेत, त्यापैकी 2 कॅन्सल होतील, 2च राहतील. आनंदीबाई जोशी आणि सावित्रीबाई फुले हे 2 पर्याय आहेत तुझ्यासमोर.
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले. उत्तर बरोबर आहे, सावित्रीबाई फुले. 100 रुपये जिंकलेले आहेत. पहिला विद्यार्थी आहे की ज्याने 100 रुपये जिंकलेले आहेत. हा हा 2 मिनिट आपण याला विचारूयात की 100 रुपये मिळवायचे हे घरूनच ठरवून आला होता का तू?
Thank you. हो.
आणि त्यासाठी काय तयारी केली होती?
प्रश्न आणि उत्तर पाठ केले होते.
पाठ केले होते. पण तुला मी जे प्रश्न दिले होते त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर प्रश्न विचारलेले, तरी एकदम चांगली तयारी आहे. पहा, अशा पद्धतीचा अभ्यास पाहिजे, त्याच वेळेस तुम्ही भविष्यामध्ये यशस्वी होताल, बरोबर आहे की नाही? तर बा सर्वांनी याच्यासारखी तयारी करायची पुढच्या वेळेस, ठीक आहे? चला एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यासाठी. आता आपला बक्षीस वाटपाचा कार्यक्रम आहे. बक्षीस द्यायचंय आता, बक्षीस.
मी भालेकर सरांना विनंती करते की आणि गवई मॅडम यांनी याला हे प्राईज द्यावं.
सर्वांचे खूप खूप अभिनंदन. यानंतर इयत्ता 7वीची विद्यार्थिनी ऋतुजा धनेधर हिनी सुद्धा 10 पैकी 5 प्रश्नांची अचूक उत्तरे देऊन 50 रुपये जिंकलेले आहे. तरी मी घुगे सर यांना विनंती करते की त्यांनी तिला ते प्राइज द्यावं. घुगे सर, आपण टाळ्यांचा गडगडाट करायचा आहे. यानंतर फरहान शहा इयत्ता 7वी यांनी सुद्धा 10 पैकी 5 ते 6 प्रश्नांची अचूक उत्तरे दिलेली आहे. तेव्हा मी इनामदार मॅडम यांना विनंती करते की त्यांना फरहानला इनामदार मॅडम यांनी प्राइज द्यावं. टाळ्या. यानंतर इयत्ता 6वी आहे ना, इयत्ता 6वी देवयानी धनेधर हिनी सुद्धा छान प्रश्नांची उत्तरे देऊन 50 रुपये जिंकलेले आहे. मी टेहनियत मॅडमला विनंती करते की त्यांनी तिला बक्षीस द्यावं. आपण टाळ्या वाजवायच्या आहे. यानंतर इयत्ता 6वीचा विद्यार्थी कुणाल अहिरे यांनी सुद्धा छान उत्तरे दिलेली आहे. त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करते आणि पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी त्याला ते बक्षीस द्यावं. अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन. यानंतर इयत्ता 5वीची विद्यार्थिनी हाजरा बेग हिने सुद्धा छान प्रश्नांची उत्तरे देऊन 50 रुपये जिंकलेले आहे. तर मी गवई मॅडमला अशी विनंती करते की हाजराला तिचं प्राइज देऊन तिचं अभिनंदन करावं. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. अशा प्रकारे कौन बनेगा dnyanpati ही स्पर्धा आज दप्तर मुक्त शाळा या अंतर्गत घेण्यात आली. सर्वांचे खूप खूप अभिनंदन.